जय शिवराय मित्रांनो, मृद व जलसंधारण विभागामार्फत राबविण्यात येणारी गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही योजना शेतकऱ्यांच्या हिताची असून शेतजमिनीला नवसंजीवनी देणारी आहे आणि शेतकऱ्यांनी शेतामध्ये गाळ टाकून आपली शेती अधिक विकसित आणि अधिक कसदार बनावीत हाच सरकारचा या पाठीमागचा हेतू आहे. धरण आणि तलावाच्या साठवण क्षमतेमध्ये गाळ साठवल्याने झालेली घट कमी करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजना पुन्हा राबविण्यात येणार आहे. त्यामुळे तलावांची आणि धरणांची मूळ साठवण क्षमता पुन्हा जशी होती तशीच राहावी, उत्पादनाही भरीव वाढ होणार असल्याचंही यावेळी कृषी विभागामार्फत सांगण्यात आलेलं आहे. ही योजना मृद व जलसंधारण विभागामार्फत राबविण्यात येते. गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना शेतकऱ्यांची हिताची असून त्यासाठी शेतकऱ्यांनी पुढाकार घेऊन आपल्या गावालगत असलेले बंधारे, पाटबंधारे, धरण यातील गाळ काढून आपल्या शेतीमध्ये टाकून घ्यावे असे आवाहनही करण्यात आलेलं आहे. शेतीसाठी आणि पिण्यासाठी पाणी उपलब्ध होणार आहे ते आणि जमिनीतही रुतणार आहे, कारण तुम्ही गाळ जर नेला तर तो गाळामुळे अधिक पाणी साठवण त्या तलावाची होणार आहे. या योजनेचं महत्त्व पाहता ही योजना जोमाने राबवण्यासाठी सरकारकडून यंत्रसामग्री आणि इंधन दोन्हीचा खर्च देण्यात येणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. अल्प आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांनाही या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी 35.80 घनमीटरप्रमाणे एकरी 15,000 रुपये मर्यादित शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे. यावर्षी योजना जोमाने राबवण्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी राज्यातील संपूर्ण यांनी केलेले आहे. गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना या जिल्ह्याच्या जलसंधारण अधिकारी व सदस्य सचिव गाळयुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजना यामुळे अधिक अधिक मोठी उंची गाठावी आणि शेतकऱ्यांना शेतीसाठी पुरेसं पाणी तलावातून उपलब्ध व्हावं आणि तलावातली जी गाळ आहे, माती आहे, चिकण माती, ती शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये नेऊन शेतजमिनीसाठी वापरावी. त्यामुळे शेतीस कसदार तर होईलच, पण मात्र त्याच्यामध्ये कर्ब असतं जे शेतीला लागतं, ज्यामुळे पीक अधिक जोमाने येतं, तेही त्याच्यामध्ये अधिक अधिक दृढ झालेलं असतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी गाळयुक्त शिवार आणि गाळमुक्त धरण याचा लाभ घ्यायचा आहे, कारण तुम्ही जर तो घेतला तर तुम्हाला 15,000 रुपये अनुदानही त्यावर मिळणार आहे. म्हणजे दोन्ही डबल धमाका तुमच्यासाठी सरकार घेऊन येते.